अज्ञानाचा अंधकार सरू दे आणि प्रकाश ज्ञानाचा प्रकाश पसरू दे ही भावना मनात ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारखा धुरंधर नेता या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभला हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो आणि पवार साहेबांना आणि इतर मान्यवरांना विनंती करतो की आपण आता व्यासपीठावर यावं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न महामानव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर अण्णा भाऊराव पाटील आणि रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील तथा स्वर्गीय माजी आमदार दत्तूशेठ पाटील या सर्व विभूतींना अभिवादन करून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे मंचावर आगमन करीत आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं स्वागत करूया.
मी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी शैक्षणिक चळवळीच्या कामाच्या निमित्तानं जात असतो, पण
आपण सगळ्यांनी आता बसून घ्यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. पॅसेजमध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांना थांबू नये अशी स्पष्ट सूचना पोलीस विभागाकडून देण्यात आलेली आहे. त्याचं पालन आपण करावं अशी नम्र विनंती आहे. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय स्वर्गीय दत्तूशेठ पाटील म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके तात्या, निरलस बुद्धीनं समाजकारण करणारा एक धुरंधर नेता म्हणून आदरणीय तात्यांचा लौकिक होता आणि तो आजही अबाधित आहे. तात्यांनी केलेल्या आजपर्यंतच्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं काम केलं ते काम नव्या पिढीपर्यंत पोहोचावं या भावनेतून आदरणीय आमदार साहेब म्हणजे अर्थात बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्मृतीस्थळाचं स्मृतीस्थळाची उभारणी करण्यात आली. तात्यांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला. या स्मृतीस्थळाचं आणि पुतळ्याचं अनावरण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. मी अगदी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवून आदरणीय पवार साहेबांचं स्वागत करूया आणि त्यांचे आभार मानूया. यानंतर लगेचच पुढच्या कार्यक्रमाकडे वळतो. या कार्यक्रमाचा पुढचा भाग म्हणजे अर्थात समूह गान आणि या कार्यक्रमात पहिलं गानपुष्प सादर करण्यासाठी हजर आहेत माननीय श्री विद्याधर ठाकूर सर. राज्यगीत सादर होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे का आपण उठून उभं राहून राज्यगीताच्या सन्मानार्थ या ठिकाणी उभं राहायचं आहे. मी विनंती करतो विद्याधर ठाकूर सरांना की कृपया आपण राज्यगीत सुरू करावं.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीना तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, भीतीना तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जवाब देती शुभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, तरी तरी गुणगान महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरव
यानंतर रयत गीत सादर करतील विद्यार्थी गीत मंच. मंडळी, रयत शिक्षण संस्थेची स्थापना करणारे आपल्या सगळ्यांचे आदरस्थान कर्मवीर अण्णा. कर्मवीर अण्णांची.